भारतीय विद्या आणि आधुनिक शिक्षण. विद्या आणि शिक्षा यामधील फरक काय? शिक्षणाचा अर्थ ज्ञान मिळवणे असा होतो, परंतु विद्येचा अर्थ आपल्या जीवनाला अध्यात्माकडे घेऊन जाणारी, जीवनाला उच्च स्थान प्राप्त करून देणारी, धर्म काय आणि अधर्म काय, न्याय व अन्याय काय, गुण दोष काय या सर्वांचे ज्ञान व विचार देणारी म्हणजे विद्या होय. या व्यतिरिक्त गणित, भौतिक विज्ञान, इतिहास, भूगोल, वाणिज्य इत्यादी विषय शिकवणे म्हणजे शिक्षण होय. हिंदी शब्दकोशामध्ये विद्येचा अर्थ मोक्ष प्राप्त करण्याचे ज्ञान असा दिला आहे. म्हणूनच gurukul हे संस्कृतीचे प्रतीक मानले जाते. सन अठराशे पन्नासपर्यंत भारतात सात लाख बत्तीस हजार गुरुकुले होती आणि त्या काळात भारतात सात लाख पन्नास हजार गावे होती. अर्थात या गावात सर्जरीची एक हजार पाचशे गुरुकुले होती. संपूर्ण भारतात सत्त्याण्णव टक्के साक्षरता होती.